जळगाव जिल्हा नियोजन समितीची बैठक आज दिनांक पंचवीस जुलै रोजी दुपारी एक वाजता जळगाव शहरातील जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात या प्रसंगी करण्यात आली होती. या प्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली असून ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, आमदार चिमणराव पाटील, आमदार शिरीष चौधरी, आमदार चंद्रकांत पाटील, आमदार किशोर पाटील, आमदार मंगेश चव्हाण, आमदार सुरेश भोडे, आमदार लता सोनवणे व अशासकीय सदस्य जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, प्रशिक्षणार्थी सहाय्यक जिल्हाधिकारी विवेतिलू केजो, महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. गेल्या आर्थिक वर्षात सहाशे सत्तावन्न कोटीचा निधी विविध विकास कामांसाठी खर्च झाला असून चालू आर्थिक वर्षात सातशे पंचावन्न पॉईंट नव्याण्णव कोटी एवढा निधी मंजूर झाला आहे. राज्यात विकास कामासाठी निधी खर्च करण्यात आला असून जळगाव जिल्ह्यात आघाडी असल्याची माहिती पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी या बैठकीत दिली. जिल्ह्यातील ज्या ज्या गावातील जवान शहीद झाले आहेत त्या त्या गावांना शहीद स्मारक उभारण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला आहे व लवकरच त्याबाबत नियोजन केले जाणार आहे.